नमस्कार मित्रांनो, आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आणि सर्वांना शुभेच्छा देतो की ह्या लाडक्या बैलानं आपल्या गटपास केलेला आहे अंगापूरच्या मैदानामध्ये. तर सविस्तर अशी थोडक्यात मुलाखत घेणार आहे थोडक्यात, तर जाणून घेऊया काय आहे ह्या लाडक्या बैला तुमच्या नाव
नाव केलं ते दुसरं तर मैदान आत्ता आपलं.
नाव त्याचं काय ठेवलं?
नाव नाव शिव.
शिव. किंवा हा शिव आहे ती किती दिवसापासून पळावताय?
एक दहा महिन्यापासून पळावतोय.
दहा महिन्यापासून पळावताय, पण त्याचं आत्ता सर्वसाधारण नाही म्हटलं तर किती वर्षाचं आहे काय?
ह्यो बारा तेरा महिन्याचा वासरू आहे.
तेरा महिन्याचं वासरू आहे, दहा महिने पळवताय.
दहा महिन्यापासून पळावतो.
ह्याचं ट्रेनिंग वगैरे काय कसं झालंय?
ट्रेनिंग घोड्यावर फेरा काढला एक, आणि दुसरं पहिलं मैदान पळशीचं केलं आणि दोन बिनजोड केलं आणि तिसरं मैदान तिसरं चौथं.
हे आत्ता एवढं चिंता ह्यानं गटपास केलेला आहे अंगापूरच्या मैदानामध्ये. भली भली मोठी अशी बैलं होती ह्या ठिकाणी. तर ह्याचं काय खाद्य काय आहे, खुराकाचं काय नियोजन असतं?
खाद्य काय आहे? शेंगदाणा पेंड, भुसा, एवढंच. दूध या.
तर याच ठिकाणी आणखीन हे आहेत, जाणून घेऊया काय सांगतात, काय सांगाल ह्याच्याबद्दल.
काय खोंड पळतोय, त्याच्यासोबतचा पण बैल पळालाच की.
हं.
चांगली गाडी खालनं एक टाक पळाली, झाला गटपास.
ह्याच्यासोबत जे पळाला त्याचं काय नाव होतं?
सरकार संग्राम,
संग्राम होतं. तर संग्राम हा अंगापूरकरांचा संग्राम आहे.
अंगापूरवाल्यांचा संग्राम.
हा संग्रामचा आणि ह्याचा कसा पायरा झालता?
रात्री झालं
ते रात्री झालं आपलं दहा वाजता बोलणं झालं, अचानक पायरा झाला, आज आलो पळायला.
दहा वाजता.
हां,
सुंदर गाडी पळाली चांगली दोघांची आपली, झाला गटपास.
ह्याचा पायरा करताना वगैरे काय कोणाला भेटावं लागतं किंवा कोणाला ह्याचं आयोजन नियोजन कोण करतं?
बोल की.
सर्व मित्र सर्व मित्र परिवार आहे आमचा, सगळेच आमचे.
ठेव सोन्या.
म्हणजे सर्व एका विचाराने, असं कोणी नाही की बाबा हाच आहे किंवा असं काय या.
सर्व सर्व मित्र परिवार.
आणि आपल्याला थोडक्यात अशी आणखीन माहिती जाणून घ्यायची या. भैया या इकडे.
कुठे जा
आणि तुमचं नाव सांगा,
यश कांबे.
काय सांगाल ह्याच्याबद्दल, कसा पळतोय काय?
ह्यो काय ह्यो गाडी सोडत नाही, पास होऊन देत नाही गाडी.
हां हां,
मग काय त्याला स्पीड म्हणजे स्पीडच आहे, त्याचा काय विषयच नाही.
खोंड पळतोय पण पायऱ्या अभावी आलं का लक्षात? खोंड पळत असला तरी माणसं पैरं देते ते का?
लय लय त्रास होतो पैरं करताना, म्हणणार बैल पळत नाही, असं नाही तसं नाही, बारकं वासरू आहे. पण काय आज दाखवलं किती पळतोय किती नाही.
आज दाखवलं
करून दाखवलं. काय वाटतंय, काय सांगाल तुम्ही ह्याच्याबद्दल?
आनंदच आहे आता. आनंद
आनंदच आहे आणि काय आता आम्हाला आनंदच की झाला आहे.
कडं
हा गडन गट काढला म्हटल्यामुळं आनंदच व्यक्त करणार की आम्ही.
कडनं गाडी पळाली आणि कडनं गटपास झालेला या.
गटपास
तर कितवा गट होता हा?
दहावा दहावा गट.
दहा दहावा गट.
दहाव्या गटात पहिला नंबर काढला.
हा, पहिला नंबर काढला.
हां हो.
तर ह्याचा पायरा अचानक झाला सांगता या. तर हा पायरा करताना कुठल्या आतापर्यंत ह्याला अडचणी आल्यात का?
अडचणी म्हणजे व वायदी परत म्हणणार बारकं वासरू दिसतंय पळत नाही बाय, असं असं तसं लय लय म्हणजे लय माणसं बोलतात, पण आज तिने दाखवलं की तो काय करू शकतो.
वायदे
चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, गटपास झाला.
वायदी कर वायदीचं वगैरे म्हणताय आता तुम्ही, वायदी ह्याला आत्तापर्यंत कुणी कुणी मागितली काय?
आता तसं नाही सांगता येत, पण मागितली बऱ्याच जणांना मागितली.
कितीपर्यंत अंदाजे वायदी तुम्हाला आत्ता?
दहा हजार रुपये वायदी मागते, पाच आणि दहा हजार रुपये वायदी मागते ती.
पाच दहा पंधरा.
तर आत्ता ह्याला कोणाला जर आपल्यासोबत जर पळवायचं असेल, आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती ह्या मुलाखतीद्वारे जर पायरा करायचा असेल तर आपला संपर्क
संपर्क संपर्क
संपर्क नंबर दिला आहे तुम्हाला, मग नंबर तुम्हाला दिला आहे, ग्रुपला ॲड केलं आहे तुम्हाला
मोबाईल पण यूट्यूबवर आपल्या मित्रांना सांगा की.
नंबर घ्या. नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंचावन्न झिरो चार त्रेसष्ट.
हां, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंचावन्न झिरो चार त्रेसष्ट हा नंबर आहे. पायऱ्यासाठी संपर्क साधू शकता. आत्ता जो गट पास झाला आहे च्या दहाव्या गटामध्ये पहिला नंबर काढला आहे. अंगापूरचं मैदान आहे हे आणि तारीख मला वाटते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या.
सप्टेंबर.
आपण पाहू शकता आजचं मैदान कशा प्र पद्धतीने ह्यानं पार केलं आहे, पास केलेलं आहे, गट पास झालेला आहे. तर थोडक्यात जाणून घेऊया बाबा, आत्तापर्यंत अशा प्रकारची तुमच्याकडे किती बैल आहेत काय?
आता आमच्याकडे बघा दोन बैल आहेत, एक हे एक आहे आणि दुसरा एक
हां हां, त्याचं नाव काय आहे?
सरदार
सरदार.
सरदार या.
हम्म.
सरदार पण अशाच प्रकारे आहे, हाईटला उंचीला वगैरे काय? किती वर्षाचा आहे
नाही मोठा ते दुसरा आहे, दुसरा आहे तो.
नाही, ह्याच्यापेक्षा दुसरा आहे तो.
दुसरा या?
हां, तो दुसरा आहे.
काय म्हणजे दोघात काय साम्य आहे, कोणाचं कुठं काय असं मिळतं जुळतं काय?
नाही
नाही, स्पीड त्याला पण तेवढंच.
त्याला पण तेवढं स्पीड आहे,
तेवढा तेवढं त्या
हां,
पण कसं आहे पुढ हाणणार गाडी तो आमची.
पुढचं एक दोन मैदान त्याला हाणणार गाडी त्या ती गाडी घरची गाडी हाणणार.
त्यो आणि ही ही घरची गाडी एका मैदानात पळेल.
पळेल पळेल पळेल, तुम्हाला लवकरच दिसेल.
पळेल की लवकरच दिसेल की.
आणि ह्या मैदानासाठी तुम्हाला Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून तुम्हा सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आत्ता या ठिकाणी थोडीच आपल्याला मेजॉरिटी दिसते. किती आपल्याकडे ह्या बैलाच्या मागं लोक आलेली?
अजून पोरं आता येते ती, लवकर आमची गाडी निघाली.
पोरं येते ते मागणं अजून गाडी लवकर निघाली ना.
हां हां,
लवकर आलो
हम्म.
सर्वसाधारण किती वाजता निघाला असेल काय?
आठ वाजता, आठ साडेआठ वाजता.
आ- आठ वाजता निघालो.
आठ वाजता.
आमची दहाव्याच गटात गाडी होती.
दहाव्या गटात.
हो.
दहाव्या गटात गाडी होती.
काय मैदानाविषयी काय सांगचाल बाबा?
मैदान चांगलं आहे,
मैदान चांगलं आहे.
पावसाचं मैदान आहे काय आहे?
फाट्या बिट्या व्यवस्थित आहे सगळे.
हां, फाट्या बिट्या व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित.
हा, म्हणजे काही ठिकाणी असं सांगितलं जातं मैदान बारकं आहे, लांबडं आहे किंवा
नाही नाही नाही,
नाही नाही, मैदान फाट्या बिट्या चांगल्या आहेत त्या, एक नंबर फाट्या आहेत.
आखोडं आहे वगैरे फाट्या.
एक नंबर फाट्या आहे ते.
हां, तर धन्यवाद मित्रांनो. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला, ही मुलाखत कशी वाटली काय, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि कुणी आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका.